जय हिंद मित्रांनो, मागच्या पंधरा दिवसापासून संपूर्ण भारतीयांना एका गोष्टीची आणि एका घटनेची आतुरतेने वाट बघत होती. आज ती घटना घडलेली आहे सकाळी अडीच ते दोन ते अडीचच्या दरम्यान, ती म्हणजे OperationSindoor. बरोबर ऐकताय तुम्ही, आज सकाळी आपल्या भारतीय सैन्याने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलेला आहे, ज्याची आपण सर्व भारतीय आतुरतेने वाट बघत होतो. तर तुम्हाला माहिती आहे की OperationSindoor का सुरू करण्यात आलं, ह्याही पार्श्वभूमी तुम्हाला जनरली माहिती आहे की बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला काश्मीर खोऱ्यातील पहलगाम या पर्यटन स्थळी काही पर्यटक व नागरिक तिथे असताना पाकिस्तान पुरस्कृत काही दहशतवाद्यांनी तिथे हल्ला केला, त्यांच्या त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यानंतर पाकिस्तानच्या I S आयशी संबंधित काही जसे की लष्कर ए तोयबा, लष्कर ए जे लष्कर ए तोयबा सारख्या काही ज्या संघटना आहे त्यांचाच एक ग्रुप आहे the resistance front, त्यांनी ह्या हल्ल्याची जबाबदारी घेतली होती. सोबतच तेव्हा आपले जे काही रॉ सारख्या एजन्सीज आहे, रॉ झालं, I B झालं, एन I A झालं, त्यानंतर जम्मू काश्मीर पोलीस झालं, आर्मीचे काही इंटेलिजन्स इंटेलिजन्स सर्व्हिसचे काही जे लोक आहेत त्यांनी माहिती काढली आणि ह्या गोष्टीचे पुरावे आपण गोळ्याला चालू गोळा करायला चालू केले की ह्या हल्ल्याच्या मागे पाकिस्तानच आहे. तुम्ही बघू शकता की पाकिस्तानचा जो इतिहास राहिला आहे, भले तो मग आपण मागच्या वीस ते पंचवीस वर्षापासून बघत आहोत की सतत कोणत्या ना कोणत्या प्रकारे ते आपल्यावर हल्ला करत असतात. डायरेक्ट ते वॉर तर करू शकत नाही, डायरेक्ट युद्ध तर करू शकत नाही, त्यामुळे आपल्याला हजार कट्स देऊन, अशी त्यांची एक थेरी आहे की हजार bleed India in thousand cut, अशा थोड्या थोड्या भ्याड हल्ल्यां थ्रू भारतावर हल्ले करण्याचा त्यांनी जो काही क्रम लावला आहे तर हा चालू झाला होता तरी मागच्या दोन दश ते तीन दशकांपासून हा सुरू आहे. ठीक आहे, तर हा जो पहलगाम हल्ला झाला त्यानंतर आपण काही राजनैतिक उभारणी चालू केली. तर आपण युनायटेड नेशन सारख्या संघटना झाल्या किंवा आपले काही जे युरोपियन मित्र राष्ट्र असतील किंवा दुसरे अजून काही राष्ट्र असतील त्यांना ह्या घटनेबद्दल माहिती देऊन त्याची त्या घटनेची गांभीर्यता आपण पूर्ण जगासमोर ठेवली. आणि ते ठेवल्यानंतर तरी पाकिस्तानचा नाकर्तेपणा ते करतच होते की आम्ही या हल्ल्यामागे नाही. संपूर्ण जगाला माहिती आहे आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे की ह्या अशा हल्ल्यांमध्ये कोण असतं, तर तो असतो फक्त पाकिस्तान. जगात सगळ्यात जास्त दहशतवादी कुठे जन्मले झाला तर हे पाकिस्तानच्या भूमीवर आपण बघू शकतो. सगळ्यात जास्त हे पाकिस्तानचे आर्मी आणि तिथली सरकार इथल्या दहशतवाद्यांना पोचण्याचं काम करत असतील. तर OperationSindoor हे करत असताना आपल्या सैन्य भारतीय सैन्याने कुठे कुठे हल्ले केले त्याबद्दल आपण आज माहिती बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता की हल्ले कुठे कुठे झालेले आहेत. तर ह्या वेळेस एक खूप अतिशय महत्वाची घटना घडली आहे की आपण फक्त पीओके मध्येच न जाता पाकिस्तानच्या मुख्य भूमीत सुद्धा आपण हल्ले केलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता की बहावलपूर झालं, त्यानंतर मुरिदके झालं, सियालकोट झालं, भिंबेर झालं, कोटली झालं, गुलपूर झालं, त्यानंतर <clears throat> Muzaffarabad, चक अमरू सारख्या ठिकाणी इथे दहशतवाद्यांचे जे काही ट्रेनिंग कॅम्प्स चालायचे ते उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या भारतीय सैन्याने चोखपणे बजावलेलं आहे. यात इंडियन एअरफोर्सचे विमानांनी डायरेक्ट एअर स्ट्राईक करून इथले जे काही दहशतवादी तळ होते किंवा जे काही कॅम्प होते ते उद्ध्वस्त करण्याचा पुरेपूर प्रयत्न केले आहे.
त्यानंतर आपण बघू शकतो की कुठे कुठे यांनी स्थान आणि का लक्ष केले. तर सगळ्यात आधी आपण बघू शकतो की मरकज सुभान अल्लाह ही अतिशय महत्वाची जागा होती जिथे आपल्याला एअर स्ट्राईक करायचा होता. का इथे, तर हे ही जी जागा आहे मरकज सुभान अल्लाह ही बहावलपूर पाकिस्तानमध्ये असून जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेशी जोडलेली आहे. हिचे महत्व असे की जैश ए मोहम्मदचे मुख्यालय इथे आहे मेन म्हणजे, आणि सगळ्यात महत्वाचा हा जो अतिरेकी दिसतो आपल्याला मजूर मसूद अझर याचं इथे घर आहे. ठीक आहे. आणि पुलवामा सारखे हल्ला किंवा उरी सारखा जो काही अटॅक झाला होता दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणावीस मध्ये, आणि आता एक पंधरा दिवसापूर्वी पहलगाम मध्ये, तर कुठेतरी याचे धागेदोरे इथे इथूनच सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर मरकज तय्यबा मुरीदके पाकिस्तान ही अतिशय महत्वाची जागा होती अतिरेक्यांसाठी. इथे लष्कर ए तय्यबाचं मुख्यालय असून आणि तिथे प्रशिक्षण केंद्र चालत असेल. आणि इथेच हाफिज सईद नावाचा जो एक दहशतवादी आहे ज्याचा सव्वीस अकराचा मास्टरमाइंड ज्याला म्हणतो, आणि सोबतच कसाब अजमल कसाबला या मुरीदकेच्या दहशतवादी केंद्रावरनच ट्रेन करून आपल्या भारतात पाठवण्यात आलं होतं. ठीक आहे. त्यानंतर कारगिल ऑपरेशन सपोर्ट आणि पहलगाम प्लॅनिंग नेक्सस या ठिकाणी मुरीदकेमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि ही सुद्धा आंतरराष्ट्रीय बॉर्डर आपण पास करून आपल्या भारतीय एअरफोर्सने इथे मुरीदके तय्यब तयबा या मरकज मुरीदके या ठिकाणी आपण हल्ला केलेला आहे. त्यानंतर सय्यदना बिलाल कॅम्प ही एक जागा आहे मुझफ्फराबादमध्ये, पीओके इथे आहे आणि हे लष्कर तयबाशी जोडलेले ही हे केंद्र होतं. इथे काश्मीर घुसखोरीसाठी सक्रिय लॉन्चिंग पॅड म्हणून यांना ओळखलं जातं. आता एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या दहशतवाद्यांना ट्रेनिंग या ठिकाणी दिले जाते आणि यांना एक अतिशय प्लॅन करून यांना आपल्या भारतीय सीमेत घुसखोरी करून नागरिकांना आपल्या सैन्यावर हल्ला करण्यासाठी पाठवले जातं. ठीक आहे. त्यानंतर ह्या तीन नंतर अजून <clears throat> हे काही पुढचे स्थान आहेत. कोटली कॅम्प झालं, भिंबर कॅम्प झालं, वाघ कॅम्प बाग कॅम्प झालं पीओकेतलं. तर ह्या ठिकाणी सुद्धा दहशतवाद्यांचे स्थळ आपण नेस्तनाबूत केलेले आहे. आणि ही जी बाग कॅम्प नावाची जागा आहे तर इथे लहान मुलांना या दहशतवादी प्रशिक्षण देऊन त्यांना ट्रेन केलं जातं की जेणेकरून ते येणाऱ्या काळात भारतासाठी अशा कारवाई करू शकतात. ठीक आहे. त्यानंतर चक अमरू सियालकोट पाकिस्तान, पाकिस्तानाच्या मुख्य भूमीत सियालकोट गाव आहे, तिथे हे I S I आणि लष्कर ए तोयबाच्या रिलेटेड एक जागा होती, तिथे यांनी आपण लक्ष करून ड्रोनद्वारे हा पूर्ण स्थान नेस्तनाबूत केला. त्यानंतर गुलपूर कॅम्प, ठीक आहे, गुलपूर कॅम्प लष्कर ए तोयबाच्या रिलेटेड होता. घुसखोरी कशा प्रकारे केली जाते आणि केल्यानंतर तिथे काय काय कारवाई केल्या जातं याचे एक प्रॉपर स्टेज आणि एक प्लॅनिंग या ठिकाणी केली जायची. त्यानंतर तेहरा कलाल, ठीक आहे, जैश ए मोहम्मदच्या रिलेटेड असायचं हे पण, इथे सुद्धा प्रशिक्षण केलं जायचं दहशतवाद्यांना. हे सगळं करत असताना आज ज्याला आपण चेरी ऑन केक अशी गोष्ट आहे, म्हणजे हा जो फोटो आहे हा बघायला मिळतो, अतिशय महत्वाचा. जे जेव्हा Operation Sindoor झालं तर याचं ब्रीफिंग करण्यात आपले ऑफिशियल्स पुढे आले काही. त्याच्यात तुम्ही एक बघू शकतात की विक्रम मिस्री हे फॉरेन सेक्रेटरी आहेत आपले. त्यानंतर अतिशय महत्वाचे या दोन व्यक्तिमत्व जे म्हणजे कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. तर तुम्ही हे बघू शकतात की एक नारी शक्तीचा जागर आपण पूर्ण समाजाला, पूर्ण जगाला एक देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे की आमच्या ज्या महिलांनी ह्या ऑपरेशनचं ब्रीफिंग ज्या प्रकारे केलं तर इथून आपण एक समाजाला आणि एक जगाला एक मेसेज दिला आहे की आमची जी नारी शक्ती आहे ती कोणापेक्षा कमी नाही. तर इथे तुम्ही बघू शकता यांच्याबद्दल एक माहिती आहे. कर्नल सोफिया कुरेशी भारतीय सैन्य सैन्याच्या सिग्नल कोरचे अधिकारी असून बहुराष्ट्रीय सैन्य अभ्यास म्हणजे मल्टीलॅटरल जे काही एक्सरसाइज होतात आर्मीचे किंवा दुसऱ्या देशातील जे सैन्याशी, तर त्याचे त्या भारतीय सैन्याच्या तुकडीचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला होत्या. अतिशय अभिमान संपूर्ण भारतीयांना वाटणाऱ्या यांची कामगिरी आहे दोघांची सुद्धा. आणि कमांडर विंग कमांडर व्योमिका सिंग भारतीय वायुसेनेतील हेलिकॉप्टर पायलट आणि कठीण परिस्थितीमध्ये जे लाईट वेट आपले हेलिकॉप्टर असतात चेतक किंवा चीतासारखे, तर एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी नेण्याचं काम हेलिकॉप्टर उडवण्याचे कसब यांच्यात खुबीने आहेत. तर यांचा फ्लाइंग आवर्स पण अराउंड अडीच ते तीन हजार तासांचा यांचा फ्लाइंग आवर इथे बघायला मिळतो. तर अशा प्रकारे हे Operation Sindoor आपल्याला, आणि एक लक्षात घ्या की जेव्हा ब्रीफिंग करण्यात आली अधिकाऱ्यांकडनं तर एक गोष्ट त्यांनी इथे बजावून सांगितली की आम्ही फक्त लष्करी स्थळांनाच नेस्तनाबूत केलेलं आहे. म्हणजे आपण कुठल्याही तिथल्या आर्मीच्या किंवा तिथल्या सिव्हिलियन्स लोकांना कुठल्याही प्रकारची इजा इथे पुरवलेली नाही, पोहोचवलेली नाही. तर आपण ॲज अ भारतीय म्हणून आपल्यासाठी ही खूपच गौरव गौरवान्वित करणारी गोष्ट आहे की Operation Sindoor आपण या ठिकाणी केलं आणि पूर्ण दहशतवादाला, पाकिस्तानाला आणि पूर्ण जगाला आपण एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला की जर आमच्यावर अशा प्रकारचे हल्ले करत असतात तर आम्ही शांत बसणार नाही, तर त्याच्याहून दहा पटीने जास्त आम्ही प्रतिकार करणार आणि प्रत्येक हल्ल्याचा आम्ही चोख उत्तर देणार. ठीक आहे, जय हिंद.